Eknath Shinde राज्यात Mahayuti म्हणून लढण्याची भूमिका ठेवा म्हणून सांगत असताना दुसरीकडे सिल्लोड नगर परिषदेत मात्र शिवसेनेनं स्वबळावर लढण्याची घोषणा केली आहे. राज्यात काय व्हायचं ते होऊ द्या, सिल्लोडमध्ये स्वबळावर लढू अशी भूमिका शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. तर भाजपला एकतरी नगरसेवक निवडून आणून दाखवा असं आव्हान देखील देण्यात आलंय. तर मयत लोकांवर निवडून आलेल्या लोकांनी मतदार यादीतील घोळ न करता निवडून यावं असं आव्हान भाजपनं दिलंय.
एकशे एक टक्का स्वतंत्र. आमच्याकडे कधी युती राहिलीच नाही. कागदावरची असल वरती तर मला माहीत नाही, परंतु इकडे आमच्या सिल्लोडमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या विरुद्ध सर्व पक्षीय लोक निवडणूक लढतात. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याला कसं न्याय द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचं आहे ते त्यांचा प्रयत्न करतील. आमचा सिल्लोडमध्ये Eknath Shinde साहेबांच्या ज्या प्रमुख आमचे आहे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या आदेशाने आम्ही निवडणूक लढू लागलो आणि शंभर टक्के एखादा स्वतंत्र आणि एखादा तरी दुसऱ्या पक्षाचा निवडून आला तर वेल अँड गुड.
स्वतंत्र म्हणजे तुम्ही स्वतंत्र लढणार, राज्याचं काही हो.
राज्याचा काही हो, आम्ही स्वतंत्र लढणार हे मी गेल्या पाच वर्षा अगोदर बी तुम्हाला बोललो होतो.